नमस्कार, मी कोमल शेटे म्हणजेच तुझी माझी जमली जोडी या मालिकेतील तुमच्या सगळ्यांची नावडती अंजली. अ, पांडुरंगाची प्रचिती सांगायची झाली तर मी माझ्या आजोबांचा एक्सपिरियन्स सांगेन. अ, माझे आजोबा माझ्या घरापासून, म्हणजे आमच्या राहत्या घरापासून एक दहा बारा किलोमीटर दूर अ, तिथे राहायचे. तिकडे त्यांचं घर होतं, तिथे कारण त्यांचं दुकान होतं. आणि कधी कधी अशी वेळ यायची की उतार वय, आजारपण आणि या सगळ्यामुळे त्यांना अगदी दहा बारा किलोमीटर आमच्या घरी यायलाही त्रास व्हायचा, त्यांना जमायचं नाही. पण दरवर्षी न चुकता ते वारी करायचे, आधी चालत आणि नंतर अ, ट्रेनने, पण न चुकता ती वारी केली जायची त्यांच्याकडून. आणि आम्हाला सगळ्यांना अजूनही कळलं नाही आहे की त्यांच्याकडे इतकी ऊर्जा, इतकी शक्ती तेव्हा त्याच वेळी कशी काय कशी काय येते म्हणजे. सो मला असं वाटतं ती जी ऊर्जा त्यांना मिळायची ती खरी पांडुरंगाची प्रचिती आहे. संत सखूची अवीट भक्तिगाथा सोमवार ते रविवार रोज संध्याकाळी साडेसात वाजता पाहायला विसरू नका नवी मालिका सखा माझा पांडुरंग, फक्त आपल्या सन मराठीवर.